गणपती बाप्पा मोरया. नमस्ते मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी शुभम गणेश मोकल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आपले रायगड आपले महाराष्ट्र. मित्रांनो, मी आज आहे पुन्हा एकदा सह्याद्रीमध्ये आणि सह्याद्रीमधल्या आज सुधागड तालुक्यामध्ये आपण आलेलो आहोत. आणि सुधागड तालुक्यामध्ये मी शेवटच्या व्लॉगमध्ये सुद्धा आलो होतो की आपण किल्ले सरसगडची मोहीम केली होती. तर आज आपण जाणार आहोत सुधागड तालुक्यातील एक असलेला एक महत्त्वाचा किल्ला, जो की स्वराज्याच्या राजधानीमध्ये एक महत्त्वाचा किल्ला मानला जातो. आणि नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या थंबनेलमधून ओळखले असणार की आपण कोणत्या किल्ल्यावर जातोय. तर मित्रांनो, आज आपण जातोय पाली गावाजवळ बसलेला, पाली गावापासून 10 ते 12 किलोमीटरवर बसलेला सुधागड किल्ला, जे की असं म्हटलं जात होतं की स्वराज्याची राजधानी होणार होती. अशा या किल्ल्यावर आपण जाणार आहोत, सुधागड किल्ल्यावर. आणि आज माझ्यासोबत आपल्या व्हिडिओमध्ये माझ्या गावचे सर्व मित्र मंडळी या ठिकाणी माझ्यासोबत या ट्रेकसाठी आलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा.
जय. तर मित्रांनो, आपण यावेळी आपल्या एका व्हिडिओमध्ये एक छोटंसं सरप्राईज आणलेलं आहे. ते सरप्राईज हे आहे. जर आपल्याला सरप्राईज पाहायचं असेल तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बने राहा.
सह्याद्री किंवा पश्चिम घाट ही भारताच्या पश्चिम समुद्र तटाच्या शेजारी उभी असलेली डोंगररांग आहे. ही अंदाजे 1600 किलोमीटर लांबीची डोंगररांग तापी नदीच्या दक्षिणेकडून व महाराष्ट्र गुजरातच्या सीमेशेजारून चालू होते. गोवा, कर्नाटक, तमिळनाडू आणि केरळ या राज्यातून भारताच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचते आणि या डोंगररांगेचा जवळजवळ 60% भाग हा कर्नाटकात येतो. महाराष्ट्रातील याच सह्याद्रीमध्ये शिवबारूपी वादळाचा जन्म झाला. मजल दरमजल करत आपण येऊन पोहोचतो पाच्छापूर गावापाशी. पाच्छापूर हे पातशहापूर या नावाचा अपभ्रंश आहे. तसेच याच गावात छत्रपती संभाजी महाराज व औरंगजेबाचा बंडखोर मुलगा अकबर यांची भेट झाली. समोर उभा असलेला सुधागड अगदी पुणे आणि रायगडच्या सीमेलगत आहे. भोर संस्थानांचे वैभव असलेला सुधागड किल्ला म्हणजे पुण्यातून कोकण उतरणाऱ्या सवाष्णीच्या घाटाचा पहारेकरीच.
मित्रांनो, सध्या आपण पोहोचलेलो आहे ते किल्ले सुधागड गावाच्या पायथ्याशी असलेलं गाव दर्यागाव या गावापाशी आणि लगेचच आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करणार आहोत. किल्ले सुधागड आपण पाहू शकता, हा जो मागे तो आहे किल्ले सुधागड आणि लगेचच आम्ही ट्रेकला सुरुवात करणार आहोत. आमची मंडळी. तर मित्रांनो, आपण ट्रेकला करत आहोत सुरुवात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर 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 हर. चला बोल जय किसान, भारत माता की जय बोल, भारत माता की जय बोल.
जय जवान, भारत माता की जय.
मित्रांनो, समोर असलेल्या या प्रकाराला तुमच्या गावामध्ये काय म्हणतात नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. दर्यागावातून आम्ही आमच्या सुधागड ट्रेकला सुरुवात केली. पालीपासून भिऱ्याकडे जाणाऱ्या हमरस्त्यावर 8 किलोमीटर अंतरावर पाच्छापूर हे गाव आहे. इथून थोडं पुढे गेल्यानंतर ठाकूरवाडी अथवा दर्यागाव हे वसलेले आहे. येथून एका सोप्या वाटेने गडावर 2 तासात आपण पोहोचू शकतो. दर्यागाव ठाकूरवाडीतून वर जाताना मध्ये लोखंडी शिडी लागते. पाच्छापूर गावातूनही एक वाट वर येते. या दोन्ही वाटे एका घळीपाशी मिळतात आणि इथेच महाकाय चिलखती बुरुज आपले स्वागत करतात. सुधागडावर हिरवेगार घनदाट जंगल आहे, त्यामुळे तिथे माळ टिटवी, कीटक खाणारे हिरवे पक्षी अथवा बी इटर, हरियल, हळद्या, रॅकेट टेल डोंगरो, गिधाड इत्यादी पक्षी दिसतात.
तर मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यापर्यंत. आपण या ठिकाणी पाहू शकता मानवनिर्मित पायऱ्या, ते ट्रेकर्स लोकांसाठी अगदी सोपं असं काम करून ठेवलेलं आहे. सरसगड.
कातळ कोरलेल्या पायरी. पहिला ऑफिशियल ब्रेक,
त्यांना पान
पहिला ऑफिशियल ब्रेक, राज्य ब्रेक. हा मनोरी पायरी, कोरी पायऱ्या, दोन पायऱ्या. दोन्ही साईडला दरी पाहू शकताय सह्याद्री पर्वतरांग. आणि या साईडला पाहू शकता किल्ले सरसगड. खतरनाक एक्सपिरियन्स आहे.
एक नंबर, एक नंबर.
कातळकोरी पायऱ्यांना सुरुवात झाली ना मित्रांनो. सर्व कातळकोरी पायऱ्या बऱ्यापैकी पडझड झालेली आहे पायऱ्यांची, पाहू शकता.
पाच्छापूर दरवाजातून आल्यावर दोन मोठे बुरुज दिसतात. एक पाच्छापूरकडे तोंड करणारा आणि दुसरा ठाकूरवाडीकडे नजर ठेवणारा. दोन्ही चिलखती बुरुज असून आजही चांगल्या अवस्थेत आहेत.
मित्रांनो, आपण पोहोचलेलो किल्ल्याच्या पहिल्या बुरुजापर्यंत. चिलखती बुरुज त्याला म्हटलं जातं. असा हा बुरुज चिलखती बुरुजापर्यंत आपण आतापर्यंत पोहोचलेलो आहे. चल मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे किल्ल्याच्या पठारावरती, वरच्या भागावरती पोहोचलो आहेत. आणि किल्ल्यावरची जी शेवटची जागा असते तो पण आपण पोहोचलेलो.
आपण सध्या आहोत पश्चिमेकडील पठारावर. पश्चिमेकडील पठार म्हणजे पाच्छापूरकडून वाड्याकडे जाताना डाव्या बाजूचा परिसर. येथे खूप वस्तूंचे अवशेष आणि ज्योती दिसतात. गडावर महादेवाची छोटी मंदिरे जास्त संख्येमध्ये पाहायला मिळतात. हे भग्नावस्थेत असलेले नंदी या गोष्टीचं उदाहरण देते की येथे सुद्धा एकेकाळी हल्ला झाला असावा. हे भग्नावस्थेत असलेले नंदी आज सुद्धा परकीय आक्रमणांचे साक्षीदार आहेत.
देवासाठी वाटतं. हा नंदीची सही सलामत आहे की तिकडच्या मंदिरातली हे तुटलेली आहे भग्नावस्था.
ते परफेक्ट पण आहे. हा परफेक्ट आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला मी जे तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही आज आमच्यासोबत एक छोटंसं सरप्राईज आणलेलं आहे किल्ले सुधागडावरती आणि वेळ आलेला आहे ते सरप्राईज तुम्हाला दाखवण्याचं.
एक एक घेरा तू देव हातान शेट आहेत ना, तू हात लाव. तुटणार.
20 किलोमीटरच्या अंतरावर आम्ही कबूतर सोडणार आहोत.
या घेऊन माझ्या हातात रिंग दाखव, माहिती दे.
दरम्यान जितू दादा आम्हाला या कबुतरांबद्दल थोडीशी माहिती देणार आहेत. जितू दादा, कोणत्या प्रकारचे कबूतर आहे थोडीशी माहिती द्या आमच्या प्रेक्षकांना.
हे कबूतर रेसरमध्ये येतात.
ओके
जशी आपण ट्रेनिंग देणार त्या पद्धतीने ती उडणार. पण ह्याच्यासाठी खर्च हा खर्चिक जास्त बाब आहे. उदाहरणार्थ ही कबूतर जर मी एक 600 ते 700 किलोमीटरवरून जर सोडली तर ती आरामात येईल. फक्त ट्रेनिंग तशी द्यायला लागेल.
ओके. आणि या विशिष्ट प्रकारच्या जातीचं नाव काय?
ठीक आहे. हे रेसरमध्ये येतात ती.
ओके. आणि काय तुम्ही निशाणी काहीतरी लावली या ठिकाणी?
हे माझं नाव आणि आपलं गाव.
गावाचं नाव.
शुभ.
ओके.
ओके. आणि याआधी आपण कुठून कबूतर सोडले आहेत, किती अंतरावरून?
रायगडवरून सोडली ती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी.
ओके. ओके.
त्याच्यानंतर उलवेवरून, पनवेल उलवे तिथून सोडलेली आहे.
जवळपास किती तासामध्ये कबूतर येतात?
1 तास 33 मिनिटांनी त्यामध्ये आलेली आहे.
ओके.
आणि 70 किलोमीटर एक कुठं हो ना, अजून एक आहे. हा आहे ओरिजिनल पारवा, ज्याला रानटी आपण म्हणतात तो.
ओके. ओके.
म्हणून तो लहानपणापासून पाळलेला आहे. पण तो पण हा उलवेवरून 1 तास 33 मिनिटांनी गेला.
त्याला सुद्धा विशिष्ट प्रकारची ट्रेनिंग दिलेली आहे सर. तर की जंगली किंवा रानटी प्रकारचा कबूतर दिसतोय.
हे फोटो काढ. उभा उभाच आहे.
किलोमीटर 30 किलोमीटरचं अंतर किती तासामध्ये पार करते ते कबूतर पाहूया.
इकडून मागवलेली आहे.
हां,
आपल्या त्याकडे कुठलं आपलं चेन्नईवरून.
काय
चेन्नईवरून.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तीन टायमिंग.
मित्रांनो, सह्याद्रीची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेल्या लावारसामुळे झालेली आहे आणि ह्या लावारसाचे थर थंड झाल्यावर पुन्हा पुन्हा झालेल्या उद्रेकांमुळे लावारसाचे थर एकावर एक जमत गेले. त्यानंतर ऊन, वारा व पावसाने या थरांची झीज होऊन वैशिष्ट्यपूर्ण रचना तयार झाल्या. त्यापैकी एक उत्तम रचना म्हणजे तैलबैला उर्फ कावडीचा डोंगर.
मित्रांनो, किल्ल्यावरती फिरत असताना आपल्याला अनेक ठिकाणी यासारख्या वीरगळी पाहायला मिळतात. म्हणजे या किल्ल्यावरती राहणे जे कोणी वीरपुरुष असतील, वीर योद्धे असतील, त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी या प्रकारची शिल्पकला आपल्याला पाहायला मिळते. यालाच वीरगळ असे म्हणतात. असं म्हटलं जातं की या सुधागड किल्ल्यावरती जवळपास 35 ते 40 वीरगळे आहेत, जे की वीरयोद्ध्यांच्या स्मरणार्थ या किल्ल्यावरती बांधलेले आहेत.
थांबतो.
ह्या देवीची स्थापना भृगुऋषींनी 5000 वर्षापूर्वी केलेली आहे. त्यानंतर ह्या देवीचा नवरात्र उत्सव अश्विन शुद्ध प्रतिपदा ते विजयादशमी 10 दिवस मोठा कार्यक्रम असतो. इथे येणाऱ्या लोकांना मंदिरात भजन कीर्तन सप्तशतीचा पाठ वगैरे असतो आणि आरती वगैरे असते. जे आपला राजवाडा आहे तिथे प्रसादाची व्यवस्था केली जाते. भोराई देवी नवसाला पावते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी 1648 साली हा किल्ला जिंकून स्वराज्यात दाखल केला. त्यांचे सरदार नारो मुकुंद यांनी. त्यानंतर आपला पुरंदरचा तह होतो त्यावेळेला मिर्झा राजाबरोबर हा किल्ला 23 किल्ल्यांमध्ये मुघलांकडे जातो. त्यानंतर नंतर 1667ला हा किल्ला जिंकून स्वराज्यात दाखल करतात आणि तर महाराज स्वतः ह्याची राजधानीसाठी पाहणी करतात. तर रायगडमध्ये ठिकाणी असल्यामुळे रायगडवरनं लक्ष ठेवणं सोपं होतं आणि साईडला डोंगर नव्हते. इथे समोर डोंगर असल्यामुळे तोफांचा मारा होऊ शकतो आणि ह्याला वाटाचार असल्यामुळे महाराजांनी रायगड केलं आणि संभाजी महाराजांनी बराचसा काळ इथे काढला. त्यानंतर संभाजी महाराजांनी अफगराला खाली पाच्छापूर गावात ठेवलं होतं आणि संभाजी महाराजांविरुद्ध जे कटकारस्थान केलं त्यांना काही यांना इथून टकमक टोकावरनं कडेलोट केले, काही इथून पळून गेले. तिथे खाली गाव आहेत खुरावले, औंढे, परळी, इथं हत्तीच्या पायी दिले. त्यानंतर इथे येणाऱ्या लोकांना जेवणाची राहण्याची व्यवस्था मी संतोष खंडागळे गुरव, आता आमची पूजा ही वंश परंपरागत असल्यामुळे मंदिरात प्रॉपर उत्पन्न असल्यामुळे येणाऱ्या लोकांना जेवणाची राहण्याची व्यवस्था आपण शाकाहारी जेवण इथे देतो. डाळ भात, 2 भाज्या, लोणचं, पापड, भाकरी. आपला नंबर आहे 8459166589. त्यानंतर 9273369217, तिसरा आहे 8010558365. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
हां.
मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पितळेचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. जे आमचे पुजारी काका आहेत त्यांनी आम्हाला थोडक्यात माहिती दिली की कोल्हापूरची एक संस्था आणि या गावातील स्थानिक रहिवासी मिळून या ठिकाणी पितळेचं बांधकाम केलेलं आहे. आपण मध्यवर्ती ठिकाणी जर पाहिलं तर सर्वप्रथम आपल्याला श्री गणेशाची मूर्ती दिसेल. थोडं डावीकडे आल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची नक्षी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि गाभाऱ्याच्या उजवी बाजूला आपण पाहू शकतो चंद्रकोर, चंद्राने कोर घेतलेले आपण या स्थितीमध्ये पाहू शकतो. अतिशय सुंदर असं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे.
एक दरवाजा बघितलात का?
नाही. नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहे भोराई माता मंदिराच्या परिसरामध्ये आणि आपण या ठिकाणी पाहू शकता हे जे शिल्प आपण जे पाहू शकता याला बोलतात सतीशिला. थोडंसं दाखवायचं इथं. मगाशी जे आपण शिला त्या ठिकाणी दाखवा, ठिकाणी त्या ज्या शिला पाहिल्या होत्या त्याला बोलतात वीरगळ. वीरगळ म्हणजे काय असतं की एखाद्या गडावरचा कुठला सैनिक कुठल्या युद्धामध्ये जर मारला गेला तर त्याच्या स्मरणार्थ ती वीरगळ म्हणून बनवली जाते. म्हणजे त्याखाली त्याची समाधी असते आणि त्यावर ती शिल्परूपी वीरगळ असते.
समाधी.
तर एखादा जेव्हा सैनिक जेव्हा एखाद्या युद्धामध्ये वीरगतीला प्राप्त होतो तर त्याच्या पत्नीच्या स्मरण, त्याची पत्नी पूर्वी अशी पद्धत असायची की कुठला जर सैनिक वीरगतीला प्राप्त झाला तर त्याची पत्नी सती जाते. तर त्या सती गेलेल्या पत्नीच्या स्मरणातसुद्धा एक सतीशिला म्हणून बनवतात. आपण या ठिकाणी पाहू शकता हे दोन हात आहेत आणि हाताला इथे थोडीशी ह्या बांगड्या आहेत. आपण जर अशा इकडे जाऊ जरा, अशा पद्धतीने बघितलं तर हात आणि बांगडी या पद्धतीने सतीशिला असते. आणि त्याच्याच खाली तो जो वीर योद्धा असतो तो कोणत्या प्रसंगामध्ये गेलेला आहे, वीरगतीला प्राप्त झाले तो प्रसंग आपण या ठिकाणी पाहू शकतो. एक सैनिक दाखवलेला आहे, त्याच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे आणि एक सैनिक दाखवलेला त्याच्या हातामध्ये भाला दिसतोय आपल्याला. आणि खाली सुद्धा शिल्प आहे, म्हणजे जो सैनिक होता तो वीरगतीला प्राप्त झालेला आहे, अशी सतीशिला म्हणतात त्याला. आणि अशा विविध सतीशिला आपण या ठिकाणी पाहू शकता. प्रत्येक सतीशिलावर प्रत्येक अलग अलग पद्धतीचे आपण पाहू शकता नक्षीकाम केलेले आहे. जर तुम्हाला ज्या ठिकाणी असा हात दिसेल त्या ठिकाणी समजायचं की ही सतीशिला आहे.
सगळे घेऊ काय?
मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता अज्ञात वीरांच्या समाध्या. असं म्हटलं जातं की या किल्ल्यावरती जवळपास 35 ते 40 अज्ञात वीरांच्या समाध्या आहेत आणि त्यांच्या स्मरणात या ठिकाणी वीरगळी बांधलेल्या आहेत, समाध्या बांधलेल्या आहेत. सध्या आपला ताफा चाललेला आहे महादरवाजाकडे.
खून खराबा किती होई किल्ल्यावर खून खराबा.
मित्रांनो, आपण सध्या आलेलो आहे किल्ल्याच्या महादरवाजापाशी. आपण या ठिकाणी पाहू शकता महादरवाजाची रचना कोणत्या पद्धतीने आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये ज्या ज्या किल्ल्यांची निर्मिती केली, ज्या ज्या किल्ल्यांची बांधणी केली, त्या सर्व किल्ल्यांची बांधणी आणि त्या किल्ल्यांचा जो काही महादरवाजाचा भाग आहे तो भाग गोमुखी पद्धतीचा आहे. म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकता की एक गाईचं स्वरूप मान वळवताना आपल्या पाठी जसं असतं, ज्या शेपमध्ये असतं त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण गोमुखी दरवाजा पाहू शकतो. दाखव तिकडे. खाली
बिसलरीपेक्षा बिसलरी आहे आता.
अतिशय शुद्ध पाणी, एकदम थंड पाणी, पिण्यायोग्य पाणी पिऊ शकता. सह्याद्री निर्मित धबधबा, फिल्टरवाला पाणी,
महादरवाजा मार्गे जर आपल्याला सुधागडावर यायचं असेल तर पाली गावापासून 12 किलोमीटर अंतरावर धोंडसे हे गाव वसलेले आहे. धोंडसे गावापासून जर सुधागडावर जायचं असेल तर कमीत कमी 2.5 ते 3 तास आपल्याला मोजावे लागतात व खाली आपल्याला तानाजी टाके तसेच हनुमान मंदिर पाहायला मिळतात.
नैसर्गिक धबधबा, शुद्ध पाण्याचा स्रोत या ठिकाणी पाहू शकता सह्याद्रीमध्ये. हे फक्त तुम्हाला सह्याद्रीमध्येच पाहायला मिळेल. बिसलरीच्या पाण्यापेक्षा जास्त चव याला. मित्रांनो, आपण सध्या आलेलो आहेत किल्ल्याच्या महादरवाजापाशी. आपण या ठिकाणी पाहू शकता. तर आधी किल्ल्याच्या या दरवाजाबद्दल थोडीशी माहिती देईन. हे किल्ला, हा जो दरवाजा आपण पाहत आहात तो पुरातन काळातील नसून आताचा किल्ला आहे. आताचा जीर्णोद्धार झालेला किल्ला आहे, जो की बांधण्यात आलेला आहे तो बा रायगड प्रतिष्ठान यांच्या मार्फत. बा रायगड एक प्रतिष्ठान आहे जे किल्ल्यांवरती, महाराजांच्या किल्ल्यावरती फार छान असं काम करत असतं. त्यांनी स्वखर्चाने बांधलेला हा दरवाजा या ठिकाणी पाहू शकता. अगदी पुरातन काळापासून ज्या पद्धतीने दरवाजे, जे शिवकालीन दरवाजे होते त्याच पद्धतीने दरवाजे या ठिकाणी बांधण्यात आले आहेत. आपण या ठिकाणी टोकदार अणकुचीदार आपण खिळे पाहू शकता, जेणेकरून या ठिकाणी जर हत्तीचा मारा जर होत असेल तर त्याच्यापासून बचाव करण्यासाठी हे अणकुचीदार खिळे लावण्यात आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट आपण या ठिकाणी पाहू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी रचना केली आहे. तर ही रचना दरवाजाच्या पलीकडचे जे पाण्याचा प्रवाह आहे तो डायरेक्ट दरवाजाला थेट न धडकता डायरेक्ट पलीकडे निघावा यासाठी केलेली रचना. या दरवाजाची रचना आपण पाहिली ती हुबेहूब रायगडचा जो महादरवाजा आहे त्या महादरवाजाची प्रतिकृती आपण पाहू शकता. सेम टू सेम जो रायगडचा महादरवाजा आहे तशाच पद्धतीचा हा सुद्धा किल्ला आहे. थोडंसं मागं.
आपण वर पाहू शकता त्या ठिकाणी कमळ आहे आणि नारळ आहे. ज्या पद्धतीचं रायगडवरती दरवाजा आणि जी कमान आहे त्याच पद्धतीची आपण या ठिकाणी दोन हस्तशिला पाहू शकता. त्याबद्दल शरभ बोलतात, दोन्ही ठिकाणी पाहू शकता.
भरलेली भरलेली
आणि वर
बंद झाला काय?
फुलाचं प्रतीक आहे, जे की चांगलं प्रतीक मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये. अजून सुद्धा इकडे या. महाराजांनी बांधलेल्या कुठल्याही किल्ल्यावर जर तुम्ही गेलात तर ज्या ठिकाणी महादरवाजा आहे तर त्या दरवाजापाशी वर त्या ठिकाणी तुम्ही थोडेसे होल पाहत असतात, ती थोडीशी जागा रिकामी ठेवली आहे, त्याला बोलतात जंग्या. या जंग्याचा उपयोग काय व्हायचा, जर एखादा शत्रू जर किल्ल्याच्या महादरवाजापर्यंत पोहोचला तर त्याला रोखण्यासाठी वरून गरम तेल ओतलं जायचं किंवा गरम पाणी ओतलं जायचं वरून, किंवा वरून भाले फेकले जायचे, त्यासाठी ती केलेली जागा त्याला जंग्या बोलतात. इथे पाहायला मिळेल, तेव्हा त्या ठिकाणी सुद्धा आहे, या ठिकाणी सुद्धा आहे. आणि महाराजांनी जसं की तुम्हाला माहिती आहे की महाराजांनी जेवढे सुद्धा किल्ले बांधले त्यांच्या सर्व किल्ल्यांच्या महादरवाजाची रचना ही गोमुखी पद्धतीची आहे. म्हणजे गोमुखी पद्धत म्हणजे काय, समोरून डायरेक्ट कोणताही किल्ला जर पाहिला तुम्हाला महादरवाजा दिसणार नाही. जर तुम्ही ह्या वाटेतून येत असाल, ह्या इकडच्या वाटेतून येत असाल, तुम्हाला डायरेक्ट दरवाजा कुठे तो दिसणार नाही, त्यासाठी तुम्हाला असं फिरून यायला लागेल. आणि तो दरवाजा या ठिकाणी आपल्या महाकाय दरवाजा बघत आहात, तो जर एखादा कुठला दरवाजा फोडायचा असेल तर तो धक्के बोक्याने आपण फोडू नाही शकत, त्यासाठी लाकडी ओंडका पाहिजे. पण तो लाकडी ओंडका सुद्धा ढकलण्यासाठी आपल्या जागा पाहिजे, तेवढी विस्तृत जागा पाहिजे, तर आपण तो ठोकू शकतो त्याला आणि दरवाजा तोडू शकतो. तर आपण या ठिकाणी ही जागा पाहू शकतो की या जागेवरून आपण कोणताच लाकडी ओंडका किंवा लाकडी ठोकळा या ठिकाणी ठोकू शकत नाही. अशा प्रकारची रचना आहे, म्हणजे जेणेकरून ती सेफ्टीच्या हिशोबाने जो दरवाजा सहजासहजी फोडता न यावा यासाठी या प्रकारची रचना महाराजांनी केली. आणि जे सुद्धा किल्ले डायरेक्ट आपण पाहू शकता आपल्या महाराष्ट्रामध्ये असे काही निवडक किल्ले आहेत ज्यांचे दरवाजे सरळ आहे, डायरेक्ट सरळ म्हणजे समोरच्या वाटेवर, ते किल्ले महाराजांनी बांधलेले नाही. महाराजांचे जेवढे बांधलेले किल्ले त्यांची रचना तुम्हाला अशीच गोमुखी पाहायला मिळेल. मित्रांनो, महादरवाजापासून आत गेल्यावरती आपण उजव्या आणि डाव्या साईडला दोन्ही साईडला देवड्या पाहू शकतो, जे की सैनिकांच्या पहाऱ्यासाठी जे दरवाजापाशी रक्षक असतात महादरवाजाचे, त्यांच्यासाठी बांधलेल्या देवड्या. सेम टू सेम रायगडावर ज्या पद्धतीने देवड्या आहेत आणि महादरवाजा आहे त्याच पद्धतीने केलेले हे बांधकाम.
डाव्या बाजूला तुम्हाला धान्याचे कोठार तसेच टकमक टोक पाहायला मिळेल. वेळेची कमतरता असल्याकारणाने आम्ही लगेचच गड उतार करण्यास सुरुवात केली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला सुधागड ट्रेक संपुष्टात आलेला आहे. आपले सर्व मित्र परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. अतिशय सुंदर पद्धतीची अशी माहिती मिळालेली आहे आम्हाला आणि सर्व शिवभक्त परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे आपले रायगड आपले महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.